श्री स्वामी समर्थ सखींनो, या व्हिडिओमध्ये आज आपण श्री स्वामी समर्थांचे उखाणे पाहणार आहोत. हे उखाणे तुम्ही लग्न कार्यामध्ये, कुठल्या सणासुदीला, हळदी कुंकवाच्या समारंभाला अशा इतर ठिकाणी या उखाण्यांचा उपयोग तुम्ही करू शकता. मला खात्री आहे जे स्वामी भक्त असतील त्यांना हे उखाणे नक्की आवडतील आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करतील. नक्की पहा पूर्ण व्हिडिओ. उखाणा म्हणजे आपल्या स्त्रियांचा आवडीचा विषय, त्यात स्वामींच्या नावाचे उखाणे असतील तर विषयच नाही. चला तर मग बघूया काही स्वामींच्या नावाने उखाणे. उखाणा पहिला. स्वामी करता करविता आहात तुम्ही, तुमच्यावर टाकते भार, टिंबटिंबरावांचं नाव घेते, छान बहरू द्या आमचा संसार. उखाणा दुसरा. स्वामींसाठी बनविले प्रसादाचे ताट, टिंबटिंबरावांचं नाव घेते, मिळाली माझ्या आयुष्याला वाट. उखाणा तिसरा. संसारात करायचा आहे मला परमार्थ, टिंबटिंबरावांचं नाव घेते, श्री स्वामी समर्थ. उखाणा चौथा. वटवृक्षाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली, टिंबटिंबरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. उखाणा पाचवा. मनाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थांची मूर्ती, अशीच वाढत राहो देवा टिंबटिंबरावांची कीर्ती. उखाणा सहावा. स्वामींपुढे ठेवल्या फुलांच्या राशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते, खास हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा सातवा. माता पार्वतीसारखी व्हावी माझी महादेवाची आराधना, माझ्या टिंबटिंबरावांना उदंड आयुष्य लाभो हीच स्वामींचरणी प्रार्थना. उखाणा आठवा. स्वामींच्या पादुकांचे दर्शन जणू स्वर्गसुखाची प्राप्ती, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले हीच खरी संपत्ती. उखाणा नववा. अक्कलकोटची भूमी पावन, तिथे श्री स्वामी समर्थांचा वास, टिंबटिंबरावांचं नाव घेते, त्यांच्या कृपेनेच पूर्ण होतो प्रत्येक श्वास. हा उखाणा शेवटचा दहावा उखाणा आहे. या उखाण्यात मी माझ्या मिस्टरांचे नाव घेऊन सांगणार आहे.
तुळशीला घालते पाणी, श्री दत्तात्रयांची करते आराधना, श्रीकांतरावांना सुखी ठेव म्हणून श्री स्वामी समर्थ ना करते प्रार्थना. मी आशा करते की हे उखाणे तुम्हाला आवडले असतील. आवडले असतील तर नक्की लाईक करा. Like, share and subscribe. Shri Swami Samarth. Thank you for watching.